मी अमर अशोकराव मगर. मी काल महाविकास आघाडीतर्फे नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवली. माझे नातेवाईक, माझे जावाई आणि माझ्या व्याहींच्या नावाने एव्हरेस्ट इन्फ्रास्ट्रक्चर म्हणून कंपनी आहे आणि तिनं नवदुर्ग तुळजापूर हा रस्ता विकसित करण्याचं काम घेतलं आहे. हे काम त्यांनी गेल्या वर्षी घेतलंय, आज ते काम पूर्णत्वाकडे येत आहे. काल तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे पी ए जे जयेश कदम व इथील स्थानिक जे कार्यकर्ते आहेत त्यांचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार विनोद पिटू गंगणे व त्यांचे सहकारी यांनी त्या कामावर जे प्रोजेक्ट मॅनेजर आहेत त्यांच्याकडे जाऊन त्यांना शिवीगाळ करून कामाबद्दल चौकशी केली. वास्तविक ह्या माणसांचा ह्या कामाशी काही संबंध नाही. कुठं तर आम्हाला छेडायचं म्हणून त्यांनी आमच्या नातेवाईकांच्या कंपनीवर आरोप करायचा प्रयत्न केला. काम चांगलं का निकृष्ट हे ते डिपार्टमेंट आणि तुम्ही जाणता. काम किती फास्ट झालंय आणि काय क्वालिटीचं झालंय त्याच्याकडे त्या कामावरती पाच वर्षाचा त्यांचा देखभाल आहे, त्याच्यामुळे त्यांनी काम चांगलंच केलं आहे. त्याच्याबद्दल गावातली जनता समाधानी आहे. त्याचा कुठं तर पुटसूळ त्यांच्या पोटामध्ये उठला आणि त्या कामावर आम्हाला कुठं तर छेडायचं म्हणून त्यांनी प्रयत्न केला. काल दुपारी चारच्या दरम्यान आम्हाला माहिती झाल्यानंतर आम्ही आलो, आम्ही विनंती केली त्यांना, भांडणं सोडवले, भांडणं मिटले. आम्ही एक माहितीसाठी जाण्यासाठी धीरजभाई यांच्या ऑफिसमध्ये बसलो होतो. काही कार्यकर्त्यांचा गावातल्या फोन आला की गुंड प्रवृत्तीचे गावातील जे मुलं आहेत ते एकत्र येऊन हातात कोयते बंदूक घेऊन तुमच्या घराकडे जात आहेत. आम्ही लगेच मी धीरज भैया पाटील, दिग्विजय पाटील, कैलास पाटील आम्ही इथं बसलो होतो. आम्ही सगळेजण आमच्या घरापाशी गेलो. एक मिनिटामध्ये जवळपास नऊ दहा गाड्यावरती एक पंचवीस तरुणांचा ग्रुप तिथं आला. एक पाच सहा कोयते, एक सत्तूर, दोन रिव्हॉल्वर असं त्यांच्या हातात हे हत्यारे होती. आज तुळजापूरची परिस्थिती बिहारसारखी झाली आहे, आपण ऐकून होतो. आज आचारसंहितेच्या कामा वेळेस जे शस्त्रधारक शस्त्र परवानाधारक जे शस्त्र आहेत ते आपल्याला सबमिट करावं लागतात आणि दोन बंदुका घेऊन डायरेक्ट गाडीवर ते शस्त्र धारदार शस्त्र हाताने नाचवत म्हणजे गावात एक दहशत निर्माण करायचा प्रयत्न करून ते आले होते. आमच्या घरासमोर आल्या आत्ता अण्णा म्हणले तसं आत्तापर्यंतच्या तुळजापूरच्या माझी पंच्याहत्तर वर्षाची आई तिथं राहते. माझा भाऊ एकटा आहे, तिथं त्यांनी हल्ला करायचा प्रयत्न केला. धीरजभाई यांनी, दिग्विजय पाटलांनी, मी त्यांना विनंती करून तिथून पाठवलं. माझा चुलत भाऊ कुलदीप दिलीपराव मगर हा लातूर रोडून त्याचं घर एस टी कॉलनीमध्ये आहे, तिकडे जात असताना त्याला एकट्याला गा पाहून त्यांनी त्याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला. या ठिकाणी दोन रिव्हॉल्व्हरमधून त्यांनी फायर केलं, त्याचे ते बुलेट तिथं सापडल्यात. काल फॉरेन्सिक लॅबनं त्याची हे तपासणी केली आहे. माझी आपल्यामार्फत तुळजापूर तालुक्याचे आमदार, राज्याचे गृहमंत्री, मुख्यमंत्री यांना एवढीच विनंती आहे, हे तुळजापूर गाव जे आहे ते एक शक्तिपीठ आहे. आत्तापर्यंत ह्या शक्तिपीठामध्ये असा प्रकार घडलेला नव्हता. हा प्रकार त्यांच्या समर्थकांनी केला आहे असा आमचा आरोप आहे. त्यांच्या समर्थकांनी हा शंभर टक्के केला आहे. अशा गुंड प्रवृत्तीच्या माणसांनी त्यांनी जवळ घेऊ नये, कारण तुळजापूरची पहिल्यापासून परंपरा आहे, अशा गुंड प्रवृत्तीच्या माणसाला खड्यासारखं बाजूला ठेवणं गरजेचं आहे. ह्या तुळजापुरात फक्त इथला भाविकच नागरिकच राहत नाही, तर तुळजापूरमध्ये दररोज लाखो संख्येने भाविक येतात. काल त्यांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागलं. आपण पाहतोय गेल्या दोन तीन महिन्यापासून तुळजापूर शहराची खूप बदनामी होते. तालुक्याच्या आमदारांनी परवा विधानसभेमध्ये प्रश्न मांडला की शहराची बदनामी होते. शहराची बदनामी कुणामुळे होते हे तुम्ही तुम्हाला सर्वांना ज्ञान आहे. आम्ही वैयक्तिक आमचं सांगायचं, जसं अण्णांनी सांगितलं, हे आम्ही पहिल्यापासून राजकीय घरामधले माणसं आहोत. आत्तापर्यंत आमच्यावरती इथं बसलेत समोर त्यांच्यावरती एक सुद्धा गुन्हा दाखल नाही. आमचा राजकीय वारसा जवळपास पन्नास पंचावन्न वर्षाचा आहे. आमच्या त्या समोर बसलेल्या कुणाच्याही कुटुंबावर अद्यापर्यंत अद्यापर्यंत आरोप नाहीत. एवढं असताना सुद्धा त्यांनी आमच्यासारख्या माणसांना त्रास द्यायचा प्रयत्न केला आहे. त्यांना कुठं तर ह्या गावामध्ये दहशत निर्माण करायची आहे. आम्ही शंभर टक्के त्यांना ह्या दहशतीला आम्ही हे घाबरणारे नाहोत. आम्ही ठामपणे ह्याच्या विरोधात, खंबीरपणे ह्याच्या विरोधात राहणार आहोत. कारण आम्ही इथल्या येणाऱ्या तुळजापूरच्या नागरिकांचंच नाही तर येणाऱ्या भाविकांचं संरक्षण करायचं काम आमच्यावर आहे. आणि ह्या माध्यमातून आपणासही विनंती आहे, ह्या ज्या काय गोष्टी अनागोंदी इथं चालू आहेत त्या तुम्ही चव्हाट्यावर आणावं. दोषींना योग्य न्याय द्यायचं काम आपल्यामार्फत आपण पार पाडावं एवढी विनंती करतो.
काल तुळजापूरमध्ये तुळजापूर शहराला काळीमा फासणारी घटना घडली. किरकोळ बाचाबाचीचं रूपांतर या ठिकाणी कोयते, तलवारी आणि रिव्हॉल्व्हरपर्यंत गेलं. तुळजापूर शहराची प्रतिमा मलिन करण्याचं काम भाजपा उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विनोद पिटू गंगणे आणि त्यांच्या सहकार्याने केलं. भांडण मिटलेलं असताना सुद्धा काही लोकांनी उचकटून काढून या ठिकाणी आमच्यासारख्या लोकांच्या घरापर्यंत जाऊन हल्ला करण्याची मजल त्यांची गेली. आज सत्तेचा माज, पैशाची मस्ती आणि त्यांना वरदहस्त कोणाचा आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आज त्यांना भाजपासारख्या एखाद्या पक्षानं त्यांना उमेदवारी दिली जे ड्रग्ज मधले आरोपी आहेत. आज ह्या ड्रग्ज मधल्या आरोपींमध्ये हा मूळ उमेदवार असताना सुद्धा आणि आजचे कालचे सुद्धा जे काही आरोपी आहेत ते त्यातलेच आहेत. आज एफ आय आरच्या माध्यमातून तुम्हाला सामोरे येईल असते, परंतु ह्या लोकांनी जो काय हल्ला केलेला आहे त्याचे सीडीआर तपासून मला वाटतं की यांच्यावर योग्य ती कारवाई होणं गरजेचं आहे आणि ह्या मास्टर माइंड जो आहे त्याच्यावर सुद्धा या ठिकाणी कारवाई होणं गरजेचं आहे. आज काही जणांशी संगनमत करून, पोलिसांशी संगनमत जर करून यांनी गुन्हे दाखल नाही केले तर महाविकास आघाडी म्हणून आम्ही रस्त्यावर उतरू आणि त्यांच्या विरोधात या ठिकाणी आंदोलन करू. आज तुळजापूरची तर प्रतिमा मलिन बदनाम करण्याचं काम हे भाजपवालेच या ठिकाणी करत आहेत, परंतु नाहक बदनामी आमच्यावर घालत आहेत. आज या घटनेला जबाबदार कोण, या इथल्या आमदारांना राणा पाटलांनी उत्तर देणं गरजेचं आहे की कोण पोचतंय तुम्हाला. काल एस पी मॅडमकडे भाजपचे किती पदाधिकारी गेले की हे करण्यासाठी, त्यांना मॅनेज करण्यासाठी, ह्याचं उत्तर सुद्धा ह्या आमदारांनी देणं गरजेचं आहे. मला वाटतंय की आज जे काही षडयंत्र महाविकास आघाडीच्या बाजूने झालेलं आहे, मला वाटतंय हा महाविकास आघाडीच्या विरोधात जे काही षडयंत्र आहे ते हाणून काढ पाडण्याचं काम या पुढील काळामध्ये करणार आहोत. महाविकास आघाडी म्हणून आज आम्ही एक वेळ शांत बसू, पण पुढील वेळेस आम्ही येणाऱ्या काळामध्ये जर जसाच तसं उत्तर देण्याचं सुद्धा आमच्याकडे धाडस या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून, जिल्हाध्यक्ष काँग्रेसचा म्हणून आज आम्ही सर्वजण करत आहोत. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये न्याय जर नाही मिळाला तर रस्त्यावर उतरून या ठिकाणी आंदोलन करू.